साहेब, आपला परिचय द्या.
मी अर्जुन कुशारे, नांदूर खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ही आपली व्हरायटी कुठली आहे?
ही 2174 व्हरायटी.
हा, किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा 70 दिवसाचा प्लॉट.
आतापर्यंत किती तोडे झाले आता?
आज काल 2 तोडे झाले.
काल 2 तोडे झाले. बरं, प्लॉटला काय काय अडचण जाणवत होती आणि त्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना केली आहे काय?
प्लॉटची फुगवण आणि साईजला थोडी अडचण येत होती.
हं.
मग त्यासाठी आम्ही बाकीचे ड्रिप ॲप्लिकेशन केले.
हं.
मग वजनाचा थोडा प्रॉब्लेम होता पहिल्या खुड्याला.
हं.
मग त्यात बाकीचे ॲप्लिकेशन काय एवढा फारसा रिझल्ट वाटला नाही.
हं.
मग तुमचं हे फार्मड्रीम ॲग्रोचं हे SUPER UPTAKE 90 आहे, हे वापरलं आम्ही.
हं. कशाबरोबर सोडलं होतं?
हे फक्त प्लेन सोडलं आहे आम्ही.
ओके, हां. त्याचा काय फरक जाणवला?
त्याचे आम्हाला चौथ्या दिवशीच दुसरा तोडा होता हे सोडल्यानंतर.
हं. हं.
त्याचे खूप चांगले रिझल्ट वाटले आणि वजनात खूप पाहिजे असा बदल झाला.
हं. काय बदल जाणवला जावं?
त्यामुळे बदल असा खूप झाला. म्हणजे हे आता हे फळ आहे ना, हे आज हे आता उद्या तोडणार आहे.
हं. हं. हे कधी तोडणार आहे तुम्ही आता हे हार्वेस्ट? ओके, हां.
याचं वजन
किती भरते बाबू? हं. 107 ग्रॅम, 5 ग्रॅम.
याचं आता हे 105 आलं आहे.
हां. आता ॲव्हरेजली तिथलंच दुसरं फळ तोडा बघू. हं.
आता हे याचं 133 आलं.
133 ग्रॅम आहे. ओके, हां. बरं. हं. हे तोडा बघू, हे फळ. उद्या ज्याचा तोडा होणार आहे ते फळ तोडा बघू.
त्याचं 123 आलं.
123. हां, म्हणजे ॲव्हरेजली 125 ग्रॅमचं आहे, बरोबर काय?
हो,
अजून फरक काय जाणवला अजून?
म्हणजे हे वजन आधी खूप कमी होतं, आता हे फळ थोडे साईजनं कालच्या खुड्याला 180च्या आसपास आलंय.
हं. हं. 180 ग्रॅमच्या वजनच्या आसपास, बरोबर काय?
हो हो.
फळामध्ये अजून ह्याच्यामध्ये शेंड्यामध्ये काय फरक जाणवला अजून? प्लॉटमध्ये अजून काय बदल?
शेंड्याला फॉस्फरसची कमतरता जाणवत होती, आता थोडीशी कमी प्रमाणात झालंय.
हं. हं. बरोबर. ह्या एक फळाचं आपण वजन चेक करूया.
146 ग्रॅम, बरोबर काय? बरं, अजून ह्याच्यामध्ये शेंड्यामध्ये किंवा पानामध्ये काय फरक पडला काय?
आता तसा भरपूर फरक जाणवला आहे.
हं. हं. बरं, शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
फुल शेतकरी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो का याचे रिझल्ट खूप चांगले आणि सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
हं. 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 आता इथं काय बदल जाणवला? ह्या फळाच्या साईजमध्ये काय बदल जाणवला काय?
खूप बदल जाणवला आहे. हे फळ आधी याची साईज खूप छोटी होती, आता खूप प्रमाणात वाढल्यासारखी वाटते.
बरं, एकंदरीत सुपर अपटेक सोडायच्या अगोदर आणि सोडल्यानंतर मध्ये वजनामध्ये काय किती बदल जाणवला तरी कॅरेटमध्ये?
वजनामध्ये पहिले 100च्या आत वजन येत होतं, आता त्याच्यानंतर 100च्या वरती म्हणजे 125, 130 असं 150च्या आसपास येत आहे.
हां. हं. ओके. शेतकरी बांधवांना आपण पाहू शकता हा माल आहे आणि ह्याच्यामध्ये अतिशय चांगलं म्हणजे एका फळापाठीमागे कमीत कमी एक 25-30 ग्रॅमचा फरक पडला आहे.
हो, खूप बदल वाटला.
बरं, अजून शेतकरी बांधवांना काय सांगू शकाल की शेतकरी बांधवांना वापरायला पाहिजे का नको काय?
हे वापरलंच पाहिजे, कारण हे खूप फायद्याचं आहे.
हां,
आता कालच्या तोड्यामागे आमचे जवळपास 4 ते 5 कॅरेट वाढले.
हो ना, चालेल, thank you.
हो.
हां.